नमस्कार. तुम्ही कधी असा विचार केलाय का की आपल्या देशामध्ये एवढी गरिबी आहे आणि सरकारकडे पैसे छापायचं मशीनही आहे आणि सरकारकडे पैसे छापायची पॉवरही आहे, मग सरकार खूप सारा पैसा छापून त्या लोकांमध्ये वाटून लोकांना श्रीमंत का करत नाही? जर सरकारनं असं केलं तर देशामध्ये एकही गरीब राहणार नाहीत. मग सरकार नक्की असं का करत नाही? चला तर तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन सांगतो की सरकार असं का करत नाही. सगळा खेळ हा वस्तूची मार्केटमध्ये डिमांड किती आहे आणि त्याचा सप्लाय किती आहे याचा आहे. तर समजा आपल्या देशामध्ये पाच लोक आहेत आणि प्रत्येकाकडे प्रत्येकी एक एक हजार रुपये आहे. मग आता यावेळी मार्केटमध्ये कंपनी एक मोबाईल आणते ज्या मोबाईलची किंमत आहे दोन हजार रुपये. मग आता सरकार काय करतंय की सरकार खूप सारा पैसा छापतं आणि त्या पाच लोकांना प्रत्येकी चार चार हजार रुपये वाटते. मग आता त्या पाच लोकांकडे प्रत्येकी पाच पाच हजार रुपये जमा होतात. मग आता मोबाईलची किंमत आहे दोन हजार रुपये, यांच्याकडे आहे प्रत्येकी पाच पाच हजार रुपये. मग आता त्यातला एक जण काय म्हणतो की मी अडीच हजार रुपये देतो, मोबाईल मला द्या. तर दुसरा काय म्हणतो की नाही, मी तीन हजार रुपये देतो, मोबाईल मला द्या. मग तिसरा काय म्हणतो की मी साडेतीन हजार रुपये देतो, मोबाईल मला द्या. चौथा काय म्हणतो की नाही, मी चार हजार रुपये देतो, मोबाईल मला द्या. आणि पाचवा डायरेक्ट म्हणतो की मी पाच हजार रुपये देतो, तो मोबाईल मला द्या. मग आता यामध्ये काय होतं की ज्या मोबाईलची किंमत पहिला दोन हजार रुपये होती त्याची किंमत आता वाढून किती झालेली आहे, पाच हजार रुपये झाले. तर याच कारणामुळे सरकार पैसा छापत नाही, कारण याच्यामुळे काय होतं की पैशाची किंमत कमी होते आणि वस्तूची किंमत वाढते आणि याच्यामुळे मग मार्केटमध्ये महागाई वाढत जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.